मित्रांनो, मी भरपूर वेळेस सांगतोय की आपण राईट साईडला अंतर ठेवून जर गाडी चालवली आपल्या तर काय प्रॉब्लेम काय फेस नाही करायची गरज पडत. तर हे बघा, हे लोक जे राईट साईडला थांबलेत ना, पूर्ण जण पाठीमागे राहणार आहेत बघा आता. आणि लेफ्ट साईडचे लोक कसे पुढे जातात ते एक सांगतो तुम्हाला. आता इथं रस्ता मोठा आहे, बरोबर? तर इथं लोक जाणारच आहेत. तुम्ही राईट साईडला असाल तर लेफ्ट साईडने पुढं जाणारच आहेत इथं लोक. तर गाडी आरामात पुढं निघते तर तिथून आपण जाणारच आहेत. जर तुम्ही राईट साईडला जर जागा सोडताल तर याच्यातली एक लाईन कमी होईल. कंटिन्यू ज्यानं त्यानं स्वतःनीच एक एक तीन तीन चार चार तीन तीन फूट अंतर आतमध्ये सोडलं पाहिजे राईट साईडला आणि नंतर लाईन्स बनवल्या पाहिजेत. त्या हिशोबानं गाडी चालवली पाहिजे. आता इथं बघा, मला लेफ्ट साईडनी माहिती असल्यामुळं थोडासा प्रॉब्लेम कुठं होतो की जर माहिती नसेल तर, माहिती असेल तर असं माणूस गाडी काढू शकतो. पण इथं बघा, इथं किती लाईन होत आहेत शेवटी. तिथं चार लाईन्स होत्यात, पण इथं दोन लाईन झाल्या पाहिजे होत्या, पण इथं पण तीन लाईन झाल्यात. कशामुळं? तर राईट साईडच्या लोकांनी राईट साईडला जागा सोडली नाही, परत मधल्या लोकांनी त्यांच्या राईट साईडला जागा नाही सोडली, म्हणून इथं तीन लाईन होतात. आता इथं बघा, इथं समोर दोनच लाईन होत आहेत. कशामुळं माहिती आहे का? समोर बघा आता जे निळी गाडी आहे त्यांनी राईट साईडला जागा सोडली नाही, एकदम जवळून डिवायडरच्या गाडी चालवतात.
But what was the mistake, I still not understand.
थोडीशी जर लेफ्ट साईडला गाडी असेल तर तिथं थोडंसं हे होऊन जातं की आपण पुढं जाऊ शकतो.
You know what is Rutvij and my mistake?
आता इथं मी मी आहे म्हणून, नाहीतर दुसरे लोक असतील ना तर डायरेक्ट राईट साईडला दाबत जातात. आता बघा, मी पण दाबतोय गाडी हळूहळू, पण एवढं अंतर ठेवतोय की आजूबाजूला माझी गाडी टच नाही झाली पाहिजे, याची पण काळजी घेतो मी.
Um,
आणि आमचा अंदाज तेवढा accurate असतो पण.
did you
आता हे बघा, मी किती म्हणजे किती गाड्या पाठीमागे राहिल्या, कशामुळे? तर यांनी राईट साईडला जागा नाही सोडल्यामुळे हे सर्वजण पाठीमागे राहिलेत, बाकी काहीही कारण नाही आहे या गोष्टीला.